आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त वडवणी शहरामध्ये रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. वडवणी संविधान दस्ताह 10 दिवसांचा कार्यक्रम वडवणी शहरामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आज पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवसानिमित्त वडवणी शहरातील शिक्षणप्रेमी विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. गावातील नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी रॅलीमध्ये मोठ्या घोषणा विद्यार्थी देत आहेत. या ठिकाणी ही जिजामाता चौक वडवणी येथून या ठिकाणी रॅलीचं आयोजन करण्यात आलेले आहे. आंबेडकर चौक, आंबेडकरांना अभिवादन करून या ठिकाणी पुढे वसंतराव नाईक चौक, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्यानंतर अण्णाभाऊ साठे चौक, अहिल्यादेवी होळकर चौक आणि तेथून पुढे छत्रपती संभाजी महाराज चौक, महात्मा फुले चौक आणि त्यानंतर सावित्रीबाई फुले स्मारक या ठिकाणी याची सांगता होणार आहे. आणि दररोज संध्याकाळी 7 ते 8 या ठिकाणी भारतीय लोकांना मेजवानी, पत्रकार परिषद, वेगवेगळ्या विषयावरती व्याख्यान, शेतकरी संवाद, फातिमा शेख यांची जयंती, मुक्ताबाई साळवे यांची जयंती आणि सांगता ही 12 जानेवारी या ठिकाणी संपन्न होणार आहे. 12 जानेवारीला विद्यार्थ्यांमध्ये लागणाऱ्या ज्या स्पर्धा आहेत, वक्तृत्व स्पर्धा असतील, वादविवाद स्पर्धा असतील, त्याचबरोबर रंगभरण स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील, कबड्डी स्पर्धा असतील, खो खो स्पर्धा असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी दिवसाच्या <coughs> कार्यक्रमामध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी इतापुरे सर आपल्यासोबत थोडी माहिती देतील. बोल सर, ठीक आहे.